क्रीडांगण क्रमांक 2 वर, तर दुसरीकडे क्रीडांगण क्रमांक 1 आदरणीय मामांचा संघ VR sports Gundavali हा संघ मैदानात दाखल आहे. लोकप्रियता मिळते की लहान असो वा थोर असो, नेहमी
कठीण काम आहे रे.
मामाच्या शुभ हस्ते या सामन्याचा नाणेफेकीचा कौल केला जातोय. रॅडिकल ठाकराचा पाडा, राजे छत्रपती अंतरपाडा दोन संघ, उभय संघामध्ये हा सामना. दुसरीकडे जय हनुमान वांद्रे, VR sports Gundavali मामांचा हा संघ मामांच्या उपस्थितीमध्ये मैदानामध्ये उपस्थित होत आहे, दाखल होत आहे. आता मात्र मैदानामध्ये आनंदाचं वातावरण असेल तर मामांचा हा संघ गुंदवली गावाला रिप्रेझेंट करतोय. असा संघ VR sports Gundavali. मामांच्या उपस्थितीमध्ये फोटो सेशन केला जातोय. सर्व लाडके खेळाडू, मामांवर प्रेम करणारी सर्व मंडळी, प्रत्येकाला आकर्षण वाटावं असं व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय बाल्यामामा म्हात्रे साहेब. अजय, सर्व सामनाधिकारी तसेच पंच कमिटीला विनंती आहे, आपण सुद्धा यायचं आहे क्रीडांगण क्रमांक 2 वर. आपला देखील फोटो सेशन केला जाईल. लगेचच 1 मिनिटाच्या आत आपण यायचं आहे. सर्व पंचमंडळ जगदीश धुमाल विनंती असेल की आपली टीम घेऊन आपण दाखल व्हायचं आहे मैदानामध्ये.
अख्ख्या महाराष्ट्राला बाय.
पंचमंडळाला देखील विनंती, आपण देखील यायचं आहे. एक फोटो सेशन आपला देखील केला जाईल. जगदीश धुमाल सर विनंती असेल की कृपया घाई करा.